नमस्कार मित्रांनो, तर आज मी आलो आहे वारंगा येथील जय भवानी मंदिर या ठिकाणी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या मंदिराबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. चला तर मग आजचा ब्लॉग स्टार्ट करूया.
वारंगा येथील निसर्गाच्या सानिध्यात वसलेले हे भवानी मातेचे मंदिर नांदेडपासून सुमारे 35 किलोमीटर अंतरावर आहे. मंदिराच्या आत प्रवेश करण्याअगोदर आपल्याला ही सुंदर अशी कमान पाहायला मिळते. कमानीच्या आत प्रवेश केल्यावर भवानी मातेचे सुंदर असे मंदिर आपल्याला पाहायला मिळते. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर हा खूप शांत, स्वच्छ आणि सुंदर आहे. फॅमिली फ्रेंड्ससोबत तुम्ही या मंदिराला भेट देऊ शकता. त्यांच्यासोबत एक नांदेडपासून जवळ वन डे ट्रिपचा अनुभव देखील तुम्हाला या ठिकाणी घेता येऊ शकतो. चला तर मग आता आपण मंदिराच्या आत जाऊन देवीचे दर्शन घेऊयात.
मंदिरातील मूर्ती ही तुळजापूर येथील भवानी मातेची असल्याचे सांगितले जाते. ही मूर्ती अनादिकाळापासून असल्याचे देखील सांगितले जाते. पूर्वीच्या काळी गावकरी बैलगाडीने या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी येत असत. नंतर हळूहळू गावातील लोकांनी या ठिकाणी मंदिर बांधले. भवानी माता मंदिरामध्ये नवरात्र उत्सवामध्ये जत्रा असते. भाविक दूरदूरवरून देवीच्या दर्शनासाठी येत असतात. तसेच अष्टमी आणि पौर्णिमेला देखील भाविक दर्शनासाठी येत असतात. दर पौर्णिमेला मंदिरामध्ये भंडारा देखील असतो. भवानी माता मंदिराला तुम्ही बसने किंवा तुमच्या प्रायव्हेट गाडीने पण येऊ शकता. गुगल मॅपवर तुम्हाला मंदिराचे Location मिळून जाईल आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण Location देईल, त्याच्या मदतीने तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. इथेच आपल्याला उद्यान देखील पाहायला मिळेल, त्याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवून अपलोड करेल. भवानी मातेचे दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण येथील लोकांना आकर्षित करणारे महादेव मंदिर पाहूयात. भवानी माता मंदिराच्या बाजूलाच आपल्याला हे महादेव मंदिर पाहायला मिळते. महादेव मंदिराच्या वर भगवान शंकराची भव्य दिव्य अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला नंदी महाराजांचे दर्शन होते. नंदी महाराजांचे दर्शन घेऊन झाल्यानंतर समोर आपल्याला शिवलिंगाचे दर्शन होते. असे सांगितले जाते की पहिले हे शिवलिंग भवानी मातेच्या मंदिरामध्ये होते आणि ते नंतर इथे आणून त्या शिवलिंगाची प्रतिष्ठापना केली आणि इथे हे मंदिर बांधले.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय.